संकट येतं त्या त्यावेळेला भाई आमच्या पाठीशी एक देवदूतासारखे उभे राहतात. आणि आजही जरी म्हणजे भाई या गोशाळेवर आले नसले तरी आजही हे सगळं उभं राहिलं आहे, त्याच्यामध्ये एक अदृश्य हात म्हणून रामदासभाई कदमांचा खूप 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 मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यापैकीच आता जे बोललो 25 लाख राहिलेत ते. आणि ज्या ज्या वेळेला गोशाळेवर संकट येतं त्या त्यावेळेला भाई आमच्या पाठीशी एक देवदूतासारखे उभे राहतात. आणि आजही जरी म्हणजे भाई या गोशाळेवर आले नसले तरी आजही हे सगळं उभं राहिलं आहे, त्याच्यामध्ये एक अदृश्य हात म्हणून रामदासभाई कदमांचा खूप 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 मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि खऱ्या अर्थाने ते कोकणाचे नरसिंहच असं आपण त्यांना मानतो. त्याबद्दल भाईने सुद्धा खूप सहकार्य केलं आजपर्यंत, त्यांचेही खूप खूप वेळा मी ऋण व्यक्त करतो. पुढेही भाईंचं सहकार्य राहील. आज योगेशदादा मंत्रिमंडळात मंत्री आहेत, तर दादासुद्धा हा विषय उदय सामंत साहेबांच्याकडे असेल किंवा इतर यांच्याकडे असेल त्यांच्याकडे लावून धरतात की हे गोशाळेचा न्याय मिळाला पाहिजे. आणि पालकमंत्र्यांचा सुद्धा आमच्यावर आशीर्वाद चांगल्या प्रकारे आहे त्यांना.